कोकण आणि दशावतार ही जी लोककला आहे ही कोकणात आधीपासूनच आहे, त्याला अनेक वर्षांचा वारसा आहे आणि ती कला कोकणामध्ये आजही जपली जाते. मात्र ही कला एका मोठ्या पडद्यावरती साकारली जाते आणि त्या चित्रपटाचं नाव दशावतार आहे. टीजर लॉन्च झालेला आहे, आज ट्रेलर लॉन्च झालाय आणि त्या दशावतार या चित्रपटाचे दिग्दर्शक, कथा पटकथा ज्यांनी लिहिलेली आहे Subhodh Khanolkar आपल्यासोबत आहेत. सर, कोकण म्हटलं की निसर्ग संपन्न असलेलं असं एक भाग आहे आणि तिथलं एक पारंपरिक संस्कृती जपणारं एक दशावतार आहे, ते तुम्ही एक मोठ्या पडद्यावरती आणलेलं आहात. काय नेमकं ह्या दशावतार पडद्यावरती आणण्यामागचं रहस्य आहे आणि तुम्हाला ही कल्पना कुठून आली?
मी मुळात माझं आजोळ, माझं गाव हे कोकणात आहे. म्हणजे जरी माझं शिक्षण बाकी आयुष्य मुंबईत गेलेलं असलं तरी प्रत्येक सुट्टीत मामाच्या गावाला जात असतो आपण, आणि त्यामुळे कोकणाच्या मातीशी काहीतरी नातं आहे, तिकडच्या परंपरांशी, तिकडच्या रूढींशी, तिकडच्या लोककलांशी. लहानपणापासून जेव्हापासून कळायला लागलंय तेव्हापासून दशावतार बघतोय, तिकडची भजनं ऐकतोय. आणि याआधी मी हापूस आणि संदूक हे जे दोन सिनेमे लिहिले तेही कोकणाच्याच पार्श्वभूमीवरचे होते. पण जेव्हा स्वतः दिग्दर्शन करायचं आहे, सहनिर्मिती करायची असं ठरलं, त्यावेळेला मग असं वाटलं की लहानपणापासून जी गोष्ट आपल्याला खुणवते त्या दशावताराबद्दल आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मुळात कोकणातल्या निसर्गामध्ये, कोकणातल्या लोककलांमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी भव्यता आहे ना, ती भव्यता लोकांसमोर काहीही झालं तरी जायला पाहिजे असं एक हट्ट होता की नेहमी असं ऐकायला येतं आपल्याला की काय दक्षिणात्य सिनेमे अमुक करतायत, तमुक करतायत, हिंदी सिनेमाच्या तोडीस तोड मराठी सिनेमा बनवू शकत नाही वगैरे. तर म्हटलं की नाही, असं नाही, आपल्याकडच्या गोष्टी अशा आहेत ज्या गोष्टी एवढ्या भव्य आहेत. तर मनापासून एक गोष्ट लिहिली, इंटरेस्टिंग वाटली सगळ्यांना, मग वाटलं आपण आता ही सिनेमात रूपांतर करावं, याचं चित्रपट करावा. आणि मग चित्रपट करत असताना त्या गोष्टीला, त्यातल्या पात्रांना, त्यातल्या प्रसंगांना आणि तिथल्या निसर्गाला न्याय देण्यासाठी जे जे करता आलं ते सगळं केलं. कदाचित त्याचा परिणाम आता ही भव्यता आपल्याला वाटत असेल. माझ्या दृष्टीने त्या गोष्टीची जी जी गरज आहे, प्रेक्षकांना अनुभव देण्याची जी जी गरज आहे, ती पार करण्याचा मी प्रयत्न केला.
हा जो आम्ही ट्रेलर आज पाहिलेला आहे, सोशल मीडियावरती जेव्हा तुमचा टीजर लॉन्च झाला तेव्हा कांतारासारखा जो भव्य दिव्य जो जे तांत्रिक बाजू होत्या किंवा मग सिनेमॅटोग्राफी आपण त्या चित्रपटामध्ये पाहिलेली असेल, तीच सिनेमॅटोग्राफी किंवा मग ती तांत्रिक बाजू आम्हाला या चित्रपटामध्ये आज ट्रेलरच्या माध्यमातून पाहायला मिळते. पुन्हा एकदा मराठी सिनेमानं जे भव्य दिव्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते ह्या चित्रपटामधून आपल्या ट्रेलरच्या माध्यमातून पाहायला मिळतं.
मला असं वाटतं की मराठी सिनेमा हा आशयाच्या दृष्टीने भव्य पूर्वीपासूनच होता. मधल्या काळात ज्या वेळेला प्रेक्षकांना आता इतर भाषिक सिनेमांची गोडी लागली आहे, त्यांना इतर भाषिक सिनेमे सहज उपलब्ध झालेत, त्यावेळेला कुठेतरी ही एक तुलना करण्याची सुरुवात झाली आहे कदाचित की मराठी सिनेमा असा का नाही, हिंदी सिनेमाच्या किंवा दाक्षिणात्य सिनेमांच्या आपण या गोष्टी का घेऊ शकत नाही. तर मला असं वाटतं की कथेची गरज काय आहे याच्यावर त्या सिनेमाची भव्यता ठरते. या कथेची गरज ही भव्यता होती आणि त्याच्यात जसं मी मगाशी म्हणालो तसा एक हट्ट होता की का जगाने बघू नये आपला सिनेमा, हा आपली लोककला, आपला निसर्ग, आपली जमीन, इथला विषय हा लोकांपर्यंत जायचा असेल, लोकांना एक्सपिरियन्स द्यायचा असेल तर तो भव्यच असला पाहिजे. कारण सिंपल गोष्ट आहे, मराठी माणूस हा प्रत्येक चांगल्या कलाकृतीच्या मागे उभा राहिला, पण मराठी माणसाला त्याचं तिकिटाचा एक आणि एक रुपया वसूल करून देणारी जर आपण कलाकृती देऊ शकलो, असा एक एक्सपिरियन्स क्रिएट करू शकलो की जो एक्सपिरियन्स बघायला थिएटरमध्ये आल्यानंतर त्यांना मजा येणार आहे, त्यांना उत्कंठा वाटणार आहे, त्यांना थ्रिल वाटणार आहे, त्यांना एक्साइटमेंट येणार आहे, तर हे सगळं देण्यासाठी जे काही गरजेचं आहे ना ते आपण करूया. आणि त्या दृष्टिकोनातनं ह्या सिनेमा अशा पद्धतीने आम्ही बनवला. त्यामुळे हे जे टेक्निकल अंगाविषयी तुम्ही जे मला विचारलं की तंत्रज्ञान, तर पुन्हा आता ना खूप मॉडर्न तंत्रज्ञान आलंय. फायनान्शियली ते मराठी सिनेमाला वायबल होत नाही म्हणून काही वेळेला आपण त्याच्याकडे थोडा कानाडोळा करतो किंवा काही वेळेला आपण तडजोड केली जाते. तर असं होतं की गोष्टीची गरज जर आहे भव्य दिसणं, गोष्टीची गरज आहे उत्तम तंत्रज्ञान, गोष्टीची गरज आहे उत्तम VFX, तर ते सगळं तुम्हाला याच्यात बघायला मिळेल. आणि भाषांच्या सीमा ओलांडून ही गोष्ट कुठल्याही भाषिकांपर्यंत जाऊ शकते, इतक्या तांत्रिकदृष्ट्या सक्षमपणे हा सिनेमा मी बनवलाय.
सलग 50 दिवस शूटिंग झालेली आहे चित्रपटाची असं आम्ही ऐकलेलं आहे. या शूटिंगच्या दरम्यानच्या काय गमती जमती आहेत आणि असं काही क्षण आहे, असा काही दिवस आहे जो आता तुम्हाला सांगावासा वाटतो की त्या 50 दिवसामध्ये किंवा मग पूर्ण ह्या चित्रपटाचं शूटिंग दरम्यान कोकणाने नेमकं ह्या चित्रपटाला काय दिलं?
कोकणाने सगळंच दिलंय आम्हाला. कोकणाने प्रचंड प्रेम दिलंय, कोकणाने एवढा भव्य निसर्ग दिलाय, कोकणातली गोष्ट आहे, कोकणातले कलाकार आहेत, कोकणातली नाट्यकला आहे, सगळंच कोकणाने दिलेलं आहे. आणि 50 दिवसांचा जो एक्सपिरियन्स होता ना तो अद्भुत होता. म्हणजे आम्ही कदाचित मी आता हे असं बोलणं खूप धाडसाचं ठरेल, पण आम्ही ज्या पद्धतीच्या जागांवर, ज्या पद्धतीच्या लोकेशन्सवर हे शूट केलंय ना, मला वाटत नाही पुन्हा तिकडे कोणीही जाऊन शूट करू शकेल. यातली जी जंगलं आहेत ती ऑथेंटिक प्रचंड गर्द जंगलं आहेत, जिकडे पोहोचण्यासाठी एक एक दीड दीड किलोमीटरची पायपीट अख्ख्या युनिटला करावी लागायची. यातल्या ज्या नद्या आहेत, यातला जो निसर्ग आहे,
पण असं काही लोकेशन सांगू शकता कुठे नेमकं काही स्पॉटवरती?
बहुतेक यातलं शूटिंग आहे ना हे सिंधुदुर्गात 100% शूटिंग याचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालंय. आणि सिंधुदुर्गातली बरीच गावं 8, 9, 10 गावांमध्ये केलं. केळूसमध्ये केलं, मुणगीमध्ये केलं, मठ गावात केलं, धामापूरला केलं, पेंडूरला केलं, सरंबळला केलं, बरीच गावं आहेत. आणि केवळ या गावांमध्ये नाही तर या वेगवेगळ्या गावांना जोडणारी खूप गर्द जंगल आहेत, ज्या जंगलामध्ये श्वापद आहेत, ज्याच्यामध्ये वाघ आहेत, ज्याच्यामध्ये रानगवे आहेत, ज्याच्यामध्ये नाग आहेत. आणि शूटिंगच्या वेळेला अस्तित्व असतं या सगळ्याचं आजूबाजूला. तर तो अनुभव ग्रेट होता. आणि मला दुसरं, आता तुम्ही ट्रेलर बघितलं असेल तरी त्याच्यात एक राखणदाराचा उल्लेख पुन्हा पुन्हा केला जातो. प्रत्येक कोकणी माणसाचा ना देवावर, देवा या ज्या चालत आलेल्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर विश्वास आहे आणि राखणदार असतो असं या शूटिंगच्या मुळे मला जे आम्हाला जाणवलं सगळ्या युनिटला की अत्यंत बिकट परिस्थितीत अत्यंत ऑड लोकेशन्सला आम्ही शूटिंग करत होतो. पण ज्या वेळेला तुमच्या मागे निसर्गाची शक्ती असते, तुमच्या मागे कुठल्या तरी एक काय म्हणतो आपण एक गॉडली प्रेझेन्स असतो, तो असला ना की हे सगळं सुरळीत होतं. अत्यंत अडचणीच्या वेळी, अत्यंत आव्हानात्मक प्रसंगात शूटिंग चालू असताना काही वेळेला तर काही अपघात घडले. आत्ता लगेच सगळे नाही सांगता येणार, पण म्हणजे आपण बोलू परत त्याच्याबद्दल. पण म्हणजे जराही जखमी नव्हता, जराही कोणालाही काही न होता त्यातनं मी वारंवार सही सलामत सुटत होतो. आणि लोकांना प्रश्न पडत होता आम्हाला अनेक वेळेला. म्हणजे एका वेळेला तर असं झालं की एक प्रचंड लाईट इक्विपमेंटचा एक प्रचंड मोठा जो टेम्पो होता तो अगदी गडगडत त्याचा कंट्रोल सुटला आणि 5 फूट 6 फुटावरनं माझ्या समोरनं गेला आणि अक्षरशः म्हणजे तो माझ्यावरच यायला हवा होता, पण तो असा टर्न करून जाऊन उलटला आणि त्याच्या आतमध्ये एक माणूस होता, मेटल इक्विपमेंट्स होती, पण त्याला खरचटलंही नाही, मला काही झालं नाही. आणि नंतर आम्हाला गावातल्यांनी सांगितलं की तो तुमच्यावर येणारच नाही, ती देवाची वाट आहे, तो बरोबर वळून जाईल. आणि आम्ही अक्षरशः हादरलो सगळे.
आता तुम्ही साक्षीदार राहिलाय राखणदार.
<laughs> एक्झॅक्टली. म्हणजे आणि कसं असतं माहितीये का, म्हणजे देव आहे का नाही, मग या श्रद्धा आहेत की अंधश्रद्धा आहेत, ह्याच्या पलीकडे ना हे अनुभव तुम्हाला समोर दिसताय, तर तुम्ही ते डिनाय नाही करू शकत. आणि राखणदार वेगवेगळ्या रूपात असतो, म्हणजे तो कधी माणूस म्हणून तुमच्या मदतीला येतो, कधी निसर्ग म्हणून मदतीला येतो.
आपण म्हणू शकतो जसे दशावताराचे रूप आहेत तसे राखणदाराचे रूप आहेत वेगवेगळे.
पण खरंच खरंच म्हणजे कधीतरी शूटिंगच्या वेळेला एखादा तुमच्या युनिटमधला साधा माणूस तुमच्या अशा मदतीला येतो की कळून जातं की तुमच्या मागे शक्ती आहे. आणि कधीतरी निसर्ग तुमच्या मदतीला येतो. कडकडून ऐन थंडीत कडकडून पाऊस पडायला लागला, शूटिंग अडलं, आमच्याकडे तेवढाच दिवस होता, पण माहित नाही पुढच्या 3 तासात आम्हाला जे काम अशक्य होतं ते पूर्ण झालं. सो मला असं वाटतं हे कुठेतरी ज्यावेळेला तुम्ही काहीतरी चांगलं काम मनापासून करण्यासाठी सगळ्यांची शक्ती एकत्र आलेली असते ना, तेव्हा मला असं वाटतं की हे गॉडली प्रेझेन्स असतो.
Subodh sir, Subhodh Khanolkar यांचा आणि दशावतार यांचं नेमकं काय नातं आहे? जेव्हा काही आपण चित्रपट पाहतो ना, आतून येतात काही कथा आहेत, काही जे मांडायचा आपण प्रयत्न करतो तेव्हा ते आतून येणं महत्वाचं असतं. तुमचं जेव्हा ट्रेलर आम्ही पाहिला तेव्हा हे आतून आलेलं आहे. तुम्ही कोकणामध्ये राहिलेला आहात, तिथून वाढला आहात. दशावतार आणि तुमचं पहिलं काय संदर्भ आहे किंवा मग तुमचं नातं कधी जुळलं की तुम्हाला वाटलं की हे दशावतार आपण मोठ्या पडद्यावरती घेऊन जावं एक एक दिवशी?
मला ना माझी दशावताराची पहिली आठवण आहे ना, ती माझ्या आजोळच्या खळ्यातली आहे. कसं असतं, गावाला उन्हाळी सुट्ट्यात आम्ही सगळी पोरं जायचो, प्रचंड गर्दी असायची घरात आणि सगळेजण घरात झोपायचे आणि बाहेर अंगण असतं, खळं असतं चारवलेलं. आणि आमच्या गावातलं महत्वाचं घर असल्यामुळे ना आमच्या खळ्यात दशावतारी प्रयोग व्हायचे. आम्ही लहान लहान पोरं डोळे बंद होईपर्यंत प्रयत्न करून करून त्या दशावतारी नाटकाच्या भूमिका बघायचो, ते खलनायकाची एंट्री आणि ते लंगार आणि हे सगळं बघायचो. तर ते त्याचं एक मॅजिकल इम्प्रेशन कुठेतरी तुमच्या डोक्यात असतं. मग जेव्हा नाटकात कामं करायला लागलो, एकांकिका स्पर्धांमध्ये कामं करायला लागलो, त्यावेळेला पण खुणावत होता या सगळ्या लोककला की आपण या लोककलांशी संबंधित काहीतरी करायला पाहिजे. पण मग पुढे काय होतं, तुम्ही ज्यावेळेला सिनेमे करायला लागता, मालिका करायला लागता, तेव्हा कधी कधी त्यातले विषय हे तुमच्या हातातले नसतात. पण ज्यावेळेला स्वतः काहीतरी करायचंय, मीच लेखन करणार आहे, मीच दिग्दर्शन करणार आहे, मीच सहनिर्माता असणार आहे, हे जेव्हा हातात आलं त्यावेळेला वाटलं मग की आता ही वेळ आहे करेक्ट दशावताराकडे जायची. आणि मग मी दशावताराचा पुन्हा रिसर्च चालू केला. दादा राणे कोणसकर असतील, यशवंत काका तेंडुलकर असतील, दशावतारातले आत्ताचे मोठी मोठी माणसं मदतीला उभी राहिली. त्यांनी त्यांच्या परीने खूप माहिती दिली. दशावतारी प्रयोग पाहिले, दशावतारी कलाकारांचं आयुष्य काय असतं ते पाहिलं, त्यांच्या ज्या खस्ता खाऊन ते ज्या पद्धतीने ही कला जिवंत ठेवतात ते सगळं पाहिलं. आणि काय माहितीये का, हा सिनेमा म्हणजे एका दशावतारी कलाकाराचं कॅरेक्टर स्केच फक्त नाहीये. अनेक वेळेला असं होतं की फक्त कॅरेक्टर स्केच किंवा एक दशावतारी कलाकार कसा आयुष्य जगतो एवढं असतं, हे तसं नाहीये. एका दशावतारी कलाकाराची ज्या वेळेला एखाद्या कलेवर श्रद्धा असते तेव्हा त्या श्रद्धेपायी तो काय करून जाऊ शकतो, श्रद्धा माणसाला किती महत्वाची, हे सगळं कुठेतरी मला या सगळ्या प्रोसेसमध्ये दिसलं आणि ते मांडायचा प्रयत्न केला मी दशावतार.
तुमची मेहनत आम्ही ट्रेलरमधून पाहिलेली आहे. किती वर्षापासून हे काम सुरू होतं, स्क्रिप्ट रायटिंग किंवा मग तुम्ही कसं पहिली जेव्हा तुमचा पेन कागदावरती जेव्हा तुम्ही स्क्रिप्टिंगसाठी ठेवला, काय नेमकं भावना घेऊन दशावतार बनवण्याचा तुम्ही निर्णय घेतला? साधारणतः किती वेळ गेला, किती मेहनत आहे? प्रत्येक चित्रपटांमध्ये खूप मेहनत करावी लागते दिग्दर्शकांना, सगळ्या कलाकारांना. तुमची मेहनत किती वर्षापासूनची आहे या चित्रपटामागे?
किमान 3-4 वर्षापूर्वीपासून या कथेवर आणि म्हणजे या सिनेमावर काम चालू आहे. तू बी एकदम प्रिसाईज सांगायचं तर मी कोकणात हनुमान जयंतीला गेलो होतो 2021 साली आणि मी हनुमान जयंतीवर येत असताना गाडी चालवत असताना काहीतरी ते स्ट्रक झालं, मला एखादी गोष्ट सुचली, मी रेकॉर्ड केली. माझे पार्टनर आहेत, माझे मित्र आहेत कॉलेजपासून जे सुजय आणि ओंकार, त्यांना ऐकवली आणि त्या क्षणाला म्हटलं आता सगळं सोडायचं बाकीचं काम, हो म्हटलं. आणि त्या क्षणाला सुचलं की आता हे करायचं. मग सगळी कामं बंद केली माझ्या आयुष्यातली मी आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन या गोष्टीवर केलं. सगळं सोडलं, मालिका सोडल्या, बाकी सगळे माझे जे पार्टनर्स आहेत ते सगळं हँडल करायला लागले आणि मी फक्त या गोष्टीचा ध्यास घेऊन त्या गोष्टीच्या मागे लागलो. आणि मग हळूहळू हळूहळू सगळं जुळत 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 त्या ॲक्च्युअल फिल्म स्क्रिप्ट लिहिली गेली.
पण ही स्क्रिप्ट एक्झिक्यूट करणं खूप कठीण होतं. ज्या पद्धतीने ती लिहिली गेली आहे तशीच ती पडद्यावर येण्यासाठी जास्त कष्ट करायला लागणार होते. मग अनंत वेळा रेकी झाल्या. म्हणजे मराठी चित्रपटाची रेकी एक होते किंवा दोन होते, आम्ही 7-7, 8-8 वेळा जंगलाच्या जंगल पालथी घातली आहे, अशी गावं शोधली आहेत जिथपर्यंत दिवसातनं एक ST जाते कधीतरी. पण एखाद्या ते सगळंच असतं.
रस्ते लाईटची समस्या.
पण काय, जेव्हा तुम्ही झपाटून जाता ना त्यावेळेला मग हे काय या अशा गोष्टींचं काही वाटत नाही. मग ते पुन्हा पुन्हा जाऊन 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 ते कोकण आत्मसात करावं लागतं, तिकडचा निसर्ग. आणि आम्हाला आमच्या कोकणाचा जो बॅकड्रॉप होता ना त्याच्यात आम्हाला केवळ समुद्र अशी टिपिकल लोकेशन्स नव्हती दाखवायची. मी जे कोकण लहानपणापासून पाहिलंय ते कोकण अजून जगाने पाहिलं नाहीये, तर मला ते दाखवायचंय आणि ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला.
अगदी. आज ट्रेलर लॉन्च झालेला आहे. 12 सप्टेंबरला तुमचा चित्रपट येणार आहे. प्रेक्षकांना काय सांगाल आणि आजचं ट्रेलरसाठी काय प्रेक्षकांना सांगाल?
मला असं वाटतं तुम्ही ट्रेलर पाहिलात तर तुम्हाला कल्पना येईल की प्रत्येक प्रेक्षकासाठी, मग तो कुठल्याही वयोगटाचा असेल, कुठल्याही भाषेचा असेल, पुरुष असो का स्त्री असो, कोणीही असेल, तर प्रत्येक माणसाला खिळवून ठेवेल असा हा सिनेमा बनवण्याचा मी प्रयत्न केलाय. ट्रेलरमधून तुमच्या ते लक्षात येईलच. आणि मला असं वाटतं की जागतिक दर्जाचा कलाकृती घडवण्याचा मनापासून प्रयत्न आम्ही मेकर्स म्हणून केलाय. अर्थात तो तसा झालाय का, तो तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवणारा आहे का, हे सगळं तुम्हाला थिएटरमध्ये आल्यानंतर स्वतः जज करायचं आणि आम्हाला कळवायचंय. पण मला असं वाटतं की माझ्या बाजूने मराठी चित्रपटासाठी किंवा खरं तर मराठी किंवा हिंदी किंवा भाषांच्या पलीकडे जाऊन भारतीय चित्रपटासाठी माझ्या बाजूने मी जे काही या क्षणाला करू शकत होतो ते सगळं ओतण्याचा मी प्रयत्न आता केलाय. आणि मला असं वाटतं की तुम्ही जर थिएटरला आलात तर एक जबरदस्त एक्सपिरियन्स तुम्हाला थिएटरला डेफिनेटली घेता येईल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. त्यामुळे नक्की 12 सप्टेंबरला थिएटरला या आणि थिएटरमध्ये या कलाकृतीचा आनंद घ्या, कारण की याचं BGM, याचे बॅकग्राऊंड साऊंड, सिनेमॅटोग्राफी तर तुम्हाला आत्ताच दिसते, पण अनेक तांत्रिक अंग अशी आहेत की ज्याच्यावर जबरदस्त काम झालंय आणि ते सगळं तुम्हाला थिएटरमध्ये एक्सपिरियन्स करता येईल. Thank you.
आज शेवटचा प्रश्न, कोकणकरांना काय आवाहन कराल? कारण कोकणच्या मातीतली ही कला तुम्ही पडद्यावरती आणताय. गणपती येतोय 27 तारखेला आणि लगेचच आपला चित्रपट 12 सप्टेंबरला येतोय. गणपती आणि दशावतार अशी एक सांगड आहे. कोकणकरांना काय आवाहन कराल शेवट?
कोकणकरांना आव्हान म्हणजे कोकणकर काय, आम्ही सगळे आपण एकच आहोत, कोकणकर माझ्या घरचेच आहेत. त्यामुळे कोकणकरांना माझं एवढंच सांगणं आहे की जसं ज्या निष्ठेने आपण गणपती उत्सवाला जातो त्याच निष्ठेने तेवढ्याच प्रामाणिकपणे आम्ही हा सिनेमा बनवलाय. आणि आता तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आपल्या कोकणच्या सिनेमाची. आणि थिएटर जिकडे कुठे तुम्हाला हा सिनेमा लागलेला दिसेल तिकडे मोठ्या संख्येने गर्दी करा. आपला कोकणचा सिनेमा, आपला दशावतार हा जगापर्यंत पोहोचवण्याची ही संधी आम्हाला मिळाली आहे, ती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. आणि मला असं वाटतं की खूप वेळेला असं म्हटलं जातं की कोकणात तेवढी थिएटर्स नाही आहेत, त्यामुळे कोकणातले विषय करू नका वगैरे. आणि माझं म्हणणं आहे की का नाही, आम्ही कोकणातले विषयांवरचे सिनेमे बनवणार आणि अख्ख्या महाराष्ट्राने आणि जगाने ते पाहिलेच पाहिजेत, इतके चांगले सिनेमे आम्ही बनवून दाखवणार, कारण की आमचं कोकण कशाही पेक्षा कमी नाही आहे. Thank you.
Thank you so much. Zee studio प्रस्तुत आणि ओशन फिल्म कंपनी आणि ओशन हार्ट हाऊस यांनी निर्मित केलेला हा चित्रपट आहे. येत्या 12 सप्टेंबरला दशावतार हा चित्रपट रिलीज होणार आहे. आज त्याचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि त्यानंतर आता 12 सप्टेंबरला सर्वांना उत्सुकता आहे ती चित्रपटाची. धन्यवाद.